छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या ट्रॅक्टर मोर्चात विरोधी पक्षनेते AmbadasDanve आणि शिवसेना ठाकरे गटाचे वरिष्ठ नेते चंद्रकांत खेरे सहभागी होते. शहरातल्या विविध प्रश्नांसाठी शिवसेनेच्या वतीने आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत ट्रॅक्टर मोर्चा काढला असून महायुती सरकारला जाब विचारण्यात आला आहे. शेतकरी कर्जमाफी, शेतकरी सन्मान योजना, लाडक्या बहिणींना 2100 रुपये, 45,000 पाणंद रस्ते, अन्नदाता ऊर्जादाता, शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव, खतावरील जीएसटी अनुदान परतावा आणि 1 रुपयात पीक विमा अशा ढीगभर वचनांचा ढोल बजवून सत्तेत आलेले सरकार आता सगळं विसरलं आहे. म्हणूनच क्या हुआ तेरा वादा म्हणत सरकारला या आंदोलनाद्वारे जाब विचारला आहे, शिवसेनेकडून सांगितलं गेलं आहे. दरम्यान या मोर्चात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी शहर पोलिसांकडून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.